नमस्कार मंडळी.
नमस्कार.
या पा न्याहरी कराला.
हा, आता जेवायला या.
काय याची डाळ आहे माई?
मुगाची आहे.
हा.
मसाला ते कांदा चट घातेल तिला, लसूण, अद्रक.
नाही मा, तो कशी बी केली ना तर चांगलीच होती.
हा.
आणि इकडं?
कारलं आहे.
कुठे कारलं? कारलं तिकडच राहिलं मा.
हा, कारलं राहिलं.
कैरीची चिराची राहिली, पण जाऊ दे, मी लोणचं घेतलं, आता कैरी देतो ठेवून. कारल्याच डबा कुठे मग? हा, आता हे करून किती दिवस झाले मा?
2-3 दिवस झाले, आज 3 दिवस.
टाक बरं इथं खाली, मला पाहू दे पहिलं खराब झालं का.
हे खराब नसतं होत.
खाऊन पाहतो ना मी. नाही.
हा, 3 दिवस झाले.
भारी टेस्ट लागू राहिली, आणखीन मुरलं न ते.
हा, कारलं झालं, आंबड्याची भाजी झाली, 3-3 4-4 दिवस खराब नाही होत.
हा.
वरण आहे, ठेसा आहे, खार आहे, कारलं आहे आणि काकडी, कांदा.
हा, असं आहे जेवाला, तर या मग जेवाला.
हा, या.
अर्धी फोड मायनं घेतली खाराची.
आणि अर्धी त्यानं घेतली.
हा, आणि गावाकडे सगळे खारच म्हणते मा, आहे ना?
हा, खारच म्हणते.
हा, सिटीतले लोक लोणचं म्हणते.
हा.
आम्ही बी म्हणतो लोणचं.
पण आपण लय करून खार म्हणतो.
हा, तर मा तू देवाकडेच हे करून बसली.
नाही, अशी हा.
हा, बैस असं.
हा.
तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. एकदा याला बाळ दाखवतो ना आपलं.
हा, दाखव दाखव.
हा.
इकडून
झाकण याचं चेक करून घेतो, चिलट गिलट जाईन एखादं मधी.
हा.
जाईन लोणचं खराब होऊन. काय पा मंडळी, कशी कानटाव करती. कोण आहे? कोण हसत? अरे वा, अरे वा.
<laughs>
हा.
आता.
लय हसती, दासरी उरायली ती, पण मांडीवरच लागतं बर का.
ती सवय.
सवय, लहानपणीपासून सवय झाली तिला, रात्र दिवस मांडीवरच आहे ती.
तिला जर मांडीवर घेतलं ना, कँग कुंग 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 काहीच नाही करत, रडत नाही, काही नाही, काही नाही. समू, आय समू, आत्याला हाय करा.
हाय.
आत्याला म्हणा, तुम्ही जेवण केलं का? केलं का म्हणा जेवण?
हो, केलं केलं, तिने हाय केलं तिचं तिचं.
काय झालं, मी मोबाईलचा लाईट चालू करेल ना, त्याच्यामुळे तिला दिसत नाही मावा चेहरा पुढं.
तर तिचे डोळे हम्म, हम्म.
हा, आता दिसू राहिला. हा, तू केलं सोनूश मम्मी जेवण?
मी केलं माझ्या टायमावर, आता तुम्ही करा, तुम्हीच राहिले.
तर मग मी करून घेतो आता. हा हा.
तर या मग मंडळी जेवायला. कस झालं मग कोळण्यास?
एक नंबर.
एकच नंबर होता भाऊ मायच्या हातचं.
त्याला नादर झालं बरं.
नादर झालं ना?
हा.
तर या मग मंडळी जेवायला. धन्यवाद, बाय.
बाय.